मसावीचा आपल्या जीवनामध्ये उपयोग कसा करायचा शिकणार आहोत. आपल्याला मसावी तर येते, बरोबर आहे, पण त्याचा जीवनामध्ये कसा उपयोग करायचा मसावीचा. मसावी म्हणजे काय, कोण सांगते? हा, महत्तम साधारण विभाजक. महत्तम साधारण विभाजक म्हणजे काय? मसावी. तर बघा, त्या मसावीचा आपल्या जीवनामध्ये कसा उपयोग करायचा ते आपल्याला पाहायचंय. आता बघा, आपल्याकडे ह्या दोन दोऱ्या आहेत. या दोन्ही दोऱ्या वेगवेगळ्या मापाच्या आहेत, बरोबर आहे. पण आपल्याला ह्या दोन्ही दोऱ्या समान मापाचे तुकडे करायचे. या दोन्ही दोऱ्यांचे मिळून समान समान मापाचे तुकडे करायचे. आता ही वेगळ्या मापाची आहे, ही वेगळ्या मापाची आहे, तरी सुद्धा या दोरीला ज्या मापाचं कट केलं त्याच तेवढ्याच मापाची ही पण दोरी कट होऊन त्याचे समान तुकडे झाले पाहिजे. दोन्ही दोऱ्यांचे मिळून समान तुकडे झाले पाहिजे, समान मापाचे तुकडे झाले पाहिजे. मग आता त्यासाठी आपल्याला मग कसं करावं लागेल बरं, कसं करायचं कळेल का? नाही. मग आता आपण काय करायचं, सगळ्यात सोपी आयडिया, या दोन्ही दोऱ्यांचा काय करायचा, मसावी काढायचा. मसावी काढल्यानंतर तेवढंच सेंटीमीटरचं माप घ्यायचं आणि त्याला तिथून कट करायचं, म्हणजे समान मापाच्या दोऱ्या कट होतील. आता बघा, ही दोरी किती मापाची आहे मोज बरं, किती सेंटीमीटर आहे मोज? 60. ही दोरी. तर आता आपण मसावी किती प्रकारे काढतो एकूण?
3.
तीन प्रकारे. पहिली पद्धत कोणती आहे?
विभाजक. दुसरी
अवयव. दुसरी पद्धत अवयव आणि तिसरी पद्धत तर मग आता आपण काय करू, विभाजक पद्धतीने काढू. आता ही दोरी 60 सेंटीमीटरची आहे आणि ही दोरी 48 सेंटीमीटरची आहे. त्या दोन्ही दोऱ्या आपल्याला समान मापाच्या कट करायचे, समान मापाच्या तुकड्यात कट करायचं, बरोबर आहे. मग आता 60 चे विभाजक लिहू आपण. 60 चे विभाजक कोण सांगते मला?
1, 2,
1, तू सांग. 2,
3,
3, 4 न जाते का बघ?
जाते मॅम.
4, हा, 5, 5, हा,
6, 6,
6, 7 कसं?
8,
8 नाही जात नाही. हा, 9 नाही, 10,
10, 12, 20,
12, हा, 20, हा, 30 आणि 60. खाली बसणे.
मॅडम 15.
अलीकडे 15 ना पण जाते. हो, 15 ना पण जाते. आता 48 चे विभाजक लिहू आपण. 1, 2, 4, 6, 8, हा, 10, 12, हा, 16 1 16, 16 2 32, 16 3 16, हा, 24 आणि 48.
12, 48, 24, 48.
सॉरी 48. तर बघा, मसावी म्हणजे काय? महत्तम साधारण विभाजक. सामायिक अवयव आपल्याला कसा काढायचा असतो? मोठा काढायचा असतो. सामायिक अवयव कसा काढायचा असतो? मोठा. सामायिक अवयव ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा सामायिक अवयव कोणता सांगा? 12. म्हणजे याचा मसावी किती आला?
12.
मसावी किती आला? 12. तर बघा आता ह्याचे 12-12 सेंटीमीटरचे जर तुकडे केले तर समान तुकडे होतात. कर बरं 12-12 सेंटीमीटर. हे घे 12 12, हे पण 12, त्याचा पण घे 12 12,
पट्टी द्या म्हणाले.
हे 12.
बरोबर.
कर 12. बघा समान मापाचे तुकडे झाले? झाले?
झाले.
12-12 सेंटीमीटरचे समान मापाचे तुकडे झाले?
झाले.
म्हणजे 12-12 सेंटीमीटरचे समान मापाचे जर तुकडे करायचे असतील तर मग आपल्याला काय करावा लागतो? मसावी जर एखाद्या दोन दोरी असतील आपल्याकडे आणि त्याचे ती समान मापाची दोरी नसेल पण त्याचे आपल्याला समान मापाचे तुकडे करायचे तर मग आपल्याला काय करावं लागतं?
काढावा लागतो.
मसावी काढावी लागतो.
मसावी काढावा लागतो.
आणि मसावी काढल्यानंतर आपल्याला समान मापाचे तुकडे मिळतात. ती कोणत्या पद्धतीने मसावी काढली आपण? विभाजक. आता अवयव पद्धतीने काढूया. बघा अवयव पद्धतीने कसं काढायचं? 60 आणि या ठिकाणी 48.
2.
2. हा
3 6 0 0.
हा
4.
तू सांग.
4 आणि 0 नंतर 2.
कितीने भाग जातो आता? 2 ने. हा
1 बे पंचे 10.
बे पंचे 10.
बे बे 2 4.
हा 2 ने कसं जातो?
2. 3.
3 ने जातो. दोघांना पण गेला.
3 5 15, 3 4 12.
आता दोघाला समान संख्येने भाग जातो का?
नाही.
म्हणजे अवयव किती आले? 2 गुणिले 2 गुणिले बे दोन्ही 4,
3. 4 4 12.
मसावी 12. लक्षात आलं का सगळ्यांच्या ही मसावी? आता आपण काय करूया? भागाकार पद्धतीने काढूया. ठीक आहे. आता ही अवयव पद्धत सगळ्यांच्या लक्षात आली? आता भागाकार पद्धतीने मोठी संख्या कुठे घ्यायची? मध्ये, आणि छोटी संख्या इथे. आता बघा 48च्या पाड्यामध्ये 60, 48 दोन्ही किती होते सांगा बरं?
96. मोठं व्हायला ना? मग 48 एक
48.
वजाबाकी करा, 2 राहिले, 5 मधून 4 गेले 1, 12. आता या 12ला 12ने कोणाला भाग घालायचा? 48.
48.
12 1 12, 12 2 24, 12 3
24, 12 3 36, 12 चौक 48.
12 चौक
48.
0 0. कोणी कोणी भागल्यानंतर 0 उत्तर 0 बाकी उरली सांगा? 12ने भागल्यानंतर 0 बाकी उरली, म्हणून मसावी किती आला? लक्षात आला का? मसावी किती आला? लक्षात आला सर्वांच्या? बंद कर.